नमस्कार मॅडम आज या ठिकाणी काही पेपर या ठिकाणी कोणीतरी टाकून गेलेलं दिसून काय सांगू शकतं आणि कशा प्रकारे आपल्या शिक्षण व्यवस्थेचा बोजवारा उडालेला दिसतोय याबाबत आपण काय सांगू शकता सर्वात पर प्रथम मी तुम्हाला हे सांगेन की माझी सहकारी स्नेहल बागर तिच्या कामासाठी कामोडा बस स्टॉपच्या इथे आली होती तिला निदर्शनात आलं काहीतरी बंडल पडलंय कागदांचं जे उडून तिच्यापर्यंत आलं थोडस चौकशी आणि खोदकाम केल्यावर तिच्या लक्षात आलं की हे बारावीचे ह्या वर्षीचे वीकेचे पेपर आहेत जे कामोठा येथे वास्तवच्या को मागे कोणीतरी फेकून गेले जेव्हा अधिक शोधाशोध केली अशी तीन ते चार बंडल सापडली आहेत जी ह्याच सब्जेक्टची आहेत आता मला तुम्ही सांगा आमची मुलं बारावीला बसली आहेत ज्यांनी पेपर लिहिले आहेत त्यांच्या पालकांनी काय करायचं सरकार तर ह्या बाबतीत काय करेल याची अपेक्षाच नाहीये या गेल्या दिवसामध्ये तुम्ही सगळं बघताय शिक्षण व्यवस्थेचा काय सत्यानाश आणि बोसभारा मांडाय ना ते आपल्याला प्रत्येकाला कळले आणि ह्या पेपरवरनं तो तुम्हाला स्पष्ट समजेल त्याच्याबरोबर तिला प्रश्नपत्रिका सुद्धा सापडली म्हणजे नक्की पाणी मुरतंय कुठे आणि ज्या व्यक्तीनी ज्या जे सी बी मालकांनी हे पेपर फेकताना बघितलं की काही शाळेतली शाळकरी मुलं होती त्या माणसांनी बघून न बघितल्यासारखं केलं कारण त्याला कळलं नाही एक्झॅक्ट काय आहे पण ते पेपर जेव्हा उघडून आले या मुलींनी इकडे तिकडे चौकशी केली तेव्हा लक्षात आलं आमच्या की हे बारावीचे ह्या वर्षीचे पेपर आहेत जी प्रश्नपत्रिका देखील आहे अर्धे फाडलेले पेपर आहेत मग मुलांचं शिक्षण आहे कुठे आहे मग शिक्षणाचा तुम्ही अठ्ठाच करताच कशाला बारावीच्या परीक्षा घेतल्या कशाला मग तुम्ही त्याच्यासाठी असं मुली मुलांचं भवितव्य रस्त्यावर आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे अजिबात सहन करून घेणार नाही आणि आता याचं उत्तर शिक्षण मंत्र्यांना नक्कीच द्यावं लागेल अधिवेशन चालू आहे अधिवेशन काळामध्ये अशा प्रकारच्या घटना ते अधिवेशन काय देतात अधिवेशन नसतं अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करावा अशी आपण माहिती पाहिजे म्हणूनच आम्ही कोटतिडकीने बोलत असतो की जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तुमचा एक जरी व्यक्ती अधिवेशनात असेल ना तर तुमचे सगळे कामं होतात अधिवेशन कसं अधिवेशन त्यांनी त्याला शिवाय द्यायचं त्यांनी त्याला शिवाय द्यायचं यांनी रस्त्यावर बसायचं हे फक्त खायच्या प्यायच्यासाठीच अधिवेशन असतं आठ दिवस मजा मरायचा त्या अधिवेशनाचा आम्हाला तुम्ही सांगूच नका काही उत्तर पत्रिका या फाटल्या गेलेल्या आहेत आता त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य कसं रस्त्यावर तुम्ही फक्त मार्क बघा पर्सेंटेज करा मुलाला मोठ्या नोकऱ्यांसाठी हे शिक्षण पाहिजे ते शिक्षण पाहिजे सांगा आणि या अवस्थेमध्ये मुलांचे पेपर सापडले तर मुलांनी करायचं काय आता काय सगळ्या बारावीच्या मुलांचं भवितव्य आहे रस्त्यावर आणून पुन्हा बारावीच्या परीक्षा घेणार आहेत का मग ज्यांनी पेपर लिहिले त्या मुलांची चुकी आहे का याबाबत शिक्षणाधिकाऱ्यांशी काय संपर्क का साधला आम्ही आता कांबडा पोलीस स्टेशनमध्ये जातोय शिक्षण अधिकाऱ्यांना फोन करायचा प्रयत्न केला होता पण त्यांच्याशी काही संपर्क का होऊ शकला नाही त्यांनी फोन उचललेला नाही फोन केला मॅडम सर्व शाळांचे इन्स्पेक्शन महापालिकेच्या शाळा असतील किंवा प्रायव्हेट शाळा असतील यांचं इन्स्पेक्शन केलं जातं या बाबतीमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांचा म्हणजे काय इन्स्पेक्शन करतात मग अशी हलगर्जीपणा कसा होतो जर त्यांचं व्यवस्थित इन्स्पेक्शन असतं तर हा हलगर्जीपणा नक्कीच झाला नसता हे तुम्हाला देखील माहिती आहे पण मला ह्या फुटलेल्या पेपरवरनं प्रत्येक पालकाला हे सांगायचं की कृपया तुम्ही तुमचे मुलं ज्या शाळेत किंवा ज्या कॉलेजमधनं शिकलेले आहेत किंवा आत्ता ज्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे त्यांनी कृपया क्रॉस व्हेरीफाय ताबडतोब शाळेत जाऊन हे करावं आज पनवेलमध्ये खामोठा इथे आम्हाला हे पेपर सापडले आहेत देव न करू अजून कुठल्या ठिकाणी कुठल्याही मुलांच्या आयुष्याशी खिळवड व्हावा एवढीच आमची वैयक्तिक मतं आहे प्रत्येक पालकांनी जरा आपापल्या शाळेमध्ये जाऊन चौकशी करावी की त्यांच्या मुलांचे पेपर व्यवस्थित ठिकाणी तपासायला गेलेले आहेत की नाही